ते देखोनी समस्त अवघे झाले हाहाभूत. असत्यवादी नव्हे भरत प्राण निश्चित त्यागिल.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पहा, जो माणूस खरं बोलतो, कुठेही बोलला ते माणूस जो खरा तो बोले तैसा चालेल, तो जसा बोलतोय तसं वागण. अयोध्येची सर्व जी प्रजा आली आली आहे, आमचा जो भरत आहे म्हणलाय ना, या नदीच्या किनाऱ्यावर जाऊन गवताचं आसन टाकून पहा, महाराजांनी डायऱ्या दिल्या प्रत्येकाला जप करायला. आपल्या वहीमध्ये आता सांगितलं पाच शब्दात, ज्या वेळेस माणसाला नामचिंतन करायचं आहे तो आचमन करावा. आचमन करणं म्हणजे गुळ नाही करावा. हा, आचमन करा म्हणजे मग भरताला तर जीव द्यायचा आहे. मग जीव द्यायला का आचमन करायची गरज आहे? पण त्याला जीव कसा द्यायचा आहे की भगवंताचं नामचिंतन करून जीव द्यायचा आहे. नाम घेता वाया गेला. होय, नाम घेतल्याला कोण वाया जातो? म्हणून चारदरींनी अनेक ही टीम मोठी राबविली. हा का कोणती? की नाम घ्या, नामा परते साधन नाही पय अनेक, नामाशी विन्मुख तो नर पापिया. मग कशाला इथं यायचं आणि जीवन जायचं का? होय, गावातल्यानी डायऱ्या नाही, जेवढे वाचू त्यांनी सुद्धा डायऱ्या घ्या पाहिजे. का बिडत जप केलं तर? हा, प्रत्येकाने नाम आणि सांगे नाम जो घेत नाही तो पापी म्हणले. त्या पाप्याच्या आता आपल्याला जो आहे, आई कसली भेटन हे सांगता येत नाही, वडील कसला भेटन हे सांगता येत नाही, हा आपण कोण्या कुळात जन्मतो हे सांगता येत नाही, पण आपल्याला संगत कुणाची करायची आपल्या स्वतःनी ना. मग आपण सर्वांनी संगत या चारदरची करू लागलो. जशी चारदरची संगत करून येऊ लागलात ना, तसं नामचिंतन करा. एक अध्यामधल्या 5 ओव्या सांगायच्या असल्या तरी 1000 जप करावा लागतो. तेव्हा वाचा पवित्र होती आणि मग कथा सांगायला माणसाला पूर्ण शक्ती होती. 10-12 ग्रंथ वाचल्याने नाही होत. बघा तुम्ही नामचिंतनावर भर घाला. तुम्हाला नामचिंतन करताना जरा पहिल्याने जांभळ्या येत्या, शिकाईन थकवा आल्यासारखं वळकन वळकायचं. आता आपल्या अंगातलं पाप जाऊ लागल्याने. हा, आणि ज्या वेळेला तुमच्या नामचिंतन करताना जांभळी बंद होईल, आळस होईल, मग म्हणायचं देवानी आपल्यावर कृपा केली. आपण जो देवाची सेवा करीत आहे ही देवाला मान्य होऊ लागली आली आहे. हा, म्हणून जप करताना प्रत्येकाने आचमन करावा.
गुळणा करावा, डायऱ्या दिल्यात म्हणून बसायचं नाही. रेशमी कापडामध्ये त्या हनुमंताचं नामसूत्र नावाचा एक ग्रंथ आहे पहा, आणि त्या ग्रंथामध्ये नुसत्या नामाशिवाय काही सुद्धा लिहिले आलं नाही, नुसतं नामच लिहिले आलं आहे. तसंही हनुमंताचा ग्रंथ तुम्हाला महाराजांनी दिलेला आहे, म्हणून तो ग्रंथ चांगल्या कापडामध्ये बांधा. लिहायला सुरुवात केलं, नामाला सुरुवात केलं, अंगठ्याच्या पायावर पाणी वतावं, गुळण्या करा, डोळ्याला पाणी लावा आणि मग मात्र तुम्ही नामचिंतन लिहायला सुरुवात करा. बघा तुम्हाला कसा फरक पडतो ती. हा, आधी आता सांगेल, आधी स्वतः आपण करावा आणि मग लोकाला सांगावा. आता सुग्रीव महाराज सांगितलं होतं, सांगणारे लय मोठे झालेत म्हणले भरपूर. बाबा महाराजांनी एक दिवस सांगितलं होतं म्हणले, सांगायला भरपूर झालेत पण वागायला लयच कमी लोक झालेत म्हणले. हा, पण या ठिकाणी सांगितले आलं आहे, करा रे बापानो साधन हरीचे आणि धनी करणीचे करू नका. काय करा, फक्त नामचिंतनाचं साधन करा, असं सर्व सांगितलं. आणि या ठिकाणी पुन्हा काय बोलले, भरत बोलतोय तसं करतोय आणि आमचा भरत निश्चित जीव दिल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सर्वाला हाकार झालेला आहे, आकांत झालेला आहे. असं झाल्यावर पुढे काय होत आहे,
श्रीरामाचे कृपेविना भरत न वाचे अर्धक्षण, श्रीराम ध्यानी हो निलीन सांडील प्राण निमेषार्धे.
आता या ठिकाणी नाथ बाबा काय सांगितलेलं आहे की रामाविन एक क्षणभर सुद्धा भरत वाचू शकणार नाही. अरे देवाने जर सोडलं तर कोण वाचू शकणार आहे? कुणीच वाचणार नाही. आले देवाजीच्या मना तेथे कोणा, त्या भगवंताच्या जर मनाला आलं तर कुणाला. म्हणून आपला जो भरत आहे तो भरत या ठिकाणी रामाशिवाय अजिबात जिवंत राहणार नाही, अशा प्रकारे पुन्हा पुन्हा सांगू लागले.
आशे देखो निरघुनाथ स्वय भरतासी बोलत, म्हणे तुझ हे कर्मानुचित नवे निश्चित राजधर्म.
आता पहा किती वळी मार्मिक नाथ बाबांनी या ठिकाणी घातली आली आहे. राम तरी काय म्हणेन का, आपण म्हणतो फाल्याने लय आग्रह केला व म्हणून मी चारदीला जायचं सोडून दिले का, असं असं. आता रामाने त्या ठिकाणी प्रमाण देऊन सांगू लागले, जो प्राणिक माणूस आहे. सावता बाबा ह्यांची वाऱ्या मात्र कधीच चुकत नाहीत. आम्ही सांगू नाही, आम्ही येतच नाही समजा, होय आम्ही सांगतात अधिकार बी नाही.
ही दोन तीन माणसं इथली.
हा, कारण हे काय येतात आपण या ठिकाणी सांगलेलं आहे, आमची यायची वाट ऐकू नये आणि सांगितलेलं आहे, जर जी हवा संताच्या गावाहून येत असली तर त्या माणसाचं काम ती हवा सुद्धा करीत आहे. आमच्याकडे हवा येतच नाही इकडं, हे इकडं हवा इकडंच, म्हणून इकडं चोरंब्याला रामायण चालू, ढगवाडीला राहतंय करायचंय, या गावाहून हवा तिकडं जाते आणि इकडलेच लोक जास्त येतात. का? चारदरीची जी हवा आहे या संताच्या भूमीहून तिकडे येत आहे, म्हणून तिकडल्या लोकांची जास्ती ओढ या ठिकाणी येत आहे. काय सांगितलेलं आहे? वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. हा, तर तशा हे जे तीर्थक्षेत्र आहे या तीर्थाचा जेवढा जो भाग आहे ही आकाश सुद्धा राम आहे. राम या शिवाची जेवढी रेस आहे त्याच्यातले दगड, पाषाण, माती, गवत हे सुद्धा काय आहे? देव आहे. या ठिकाणचं जे पाणी आहे हे पाणी सुद्धा देव आहे, राम आहे. पहा, आणि असे इतके माणसं बोलायचे म्हणजे आम्हाला 6-6 महिने रामायण लावायचं लागते तर इतकी शक्तीला जमत नाही. कारण का त्या ठिकाणी लोकांचा दोष नाही, आमचा दोष आहे. आम्ही त्या ठिकाणी नामचिंतनाला कमी पडत असतो, लोक दुसऱ्यावर दोष घालतात. म्हणून या चारदरीच्या ठिकाणी नामचिंतनावर भर दिलेला आहे, नामचिंतनाने एकाग्रता केली आली आहे. म्हणून अशी ही साधना जी आहे ही साधना कडक कटिबंध चालत आहे. प्रत्येकाने सुद्धा ज्याला डायऱ्या भेटल्या त्यांनी करा, पण ज्याला भेटल्या नाही त्यांनी नाम घेतलं तर काय बिघडत हो? हा, प्रत्येकाने चारदरीला जायचंय म्हणून असं नाही, प्रत्येकाने नाम हे घेतलंच पाहिजे. माझ्या हनुमंताला सुद्धा काय आहे, नामाचाच धारक आहे. आता खरा भगवान रामचंद्राचा वनवास आता सुरू झालाय. मायेने वनवासाला पाठवले ह्याच्यात नवल नाही, पण भरतानी पादुका घेतल्यावर काय वनवास होणार आहे तो आपल्याला पुढे ऐकाय भेटन. हा, पण अशा प्रकारचा जो भगवान रामचंद्र आहे तो सुद्धा नीतिशास्त्र आणि पुढे काय सांगत आहे.
अंध पंगू कुष्ठ शुभ्र रोगी दुःखी सकामी दुर्धर देह त्यागी ती ऐसे नर ज्ञान विचार हा नव्हे.
आता या ठिकाणी पाहण्यात बाबांनी ओवी अशी टाकली, कशी टाकली? जी आंधळे, कुष्ठरोगी, ज्या माणसाला त्रास आहे असल्या लोकांनी सुद्धा फाशी घेतली, इंद्रिय पेलं तरी त्याला दोष लागतो, पाप लागतो.
वाचक सीताराम गुरुदेव घोडे,
आणि लोक म्हणजे आमच्या घरच्या घरी जमलं नाही म्हणून भांडण झालं म्हणून
सूचक राहुल महाराज सुतार.
अरे, ज्या ठिकाणी हरिश्चंद्र राजाची तारामती आहे, किती दुःख घेतलं हो? दिला का दोस्तीनी? सीताईने किती प्रारब्ध भोगलं, घेतला का? म्हणून अशा प्रकारचं जे आहे, नाथ बाबाला एवढं सांगायचंय, दुःख येत आहे, त्या दुःखाला पाठ द्या, फाशी घेऊ नका, इंडियन पिऊ नका, दुःखातून पुढे मुक्ती भेटणार आहे. अशा प्रकारे नाथ बाबा पुन्हा पुन्हा ऐकणाऱ्या श्रोत्याला विनंती करीत आहे.